पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती आणि तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतानुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 15 दिवस चालते. पितृपक्ष जो आहे तो लवकरच सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पितृदोष म्हणजे नेमके काय, स्त्रियांना पितृदोष लागतो का, स्त्रियांना सासरचा की माहेरचा अशा ठिकाणचा किंवा दोन्ही ठिकाणचा पितृदोष असतो का, यावरती उपाय कोणते, याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पितृदोष हा स्त्रियांना देखील असतो. भरपूर वेळा स्त्रिया सारख्या आजारी पडत असतात. एक आजारपण झालं की दुसरं आजारपण हे चालूच राहतं. तसेच आपण कितीही औषध गोळ्या घ्या, तात्पुरते आपल्याला बरं वाटतं आणि परत दुसरं काही कारण होतं आणि आपण लगेच परत आजारी पडतो. त्याचबरोबर आपण कोणतंही काम करायला गेलं की ते काम करण्याचा उत्साह, इच्छा आपल्यामध्ये राहत नाही. स्त्रियांमध्ये एवढी शक्ती असते की ती आपल्या घरातील सर्व काम व्यवस्थितरित्या पार पाडते. मुलांची, पतीची जबाबदारी असेल तरी अगदी सर्व काम व्यवस्थितरित्या पार पाडत असते. तिच्यामध्ये तेवढा स्टॅमिना देखील असतो. पण काही महिलांमध्ये असे होते की काम हे करूच वाटत नाही किंवा एखादं काम केलं की लगेच आपण थकतो किंवा लगेच आपण आजारी देखील पडतो. असे अगदी अनेक महिलांच्या बाबतीत होत असतं. अशा वेळेस समजून जावे की आपल्याला पितृदोष आहे किंवा घरामध्ये आजारपण हे सतत चालू असेल. महिलाचं तर विशेषतः आजारपण सतत असतंच. त्याचबरोबर घरामध्ये एक मूल आजारी पडलं की दुसरं आजारी पडतं. अशा प्रकारे घरामध्ये आजारपण हे सतत चालू असतं किंवा महिलांना संतानप्राप्ती होत नाही किंवा काहींना अगदी 9 वर्षे किंवा अगदी 4 वर्षे होतात तरी पण त्यांना मूलबाळ होत नाही. अगदी काही स्त्रियांना काय होतं की प्रेग्नन्सी देखील राहते पण ती 4-5 महिने ती प्रेग्नन्सी राहते असे देखील भरपूर ठिकाणी होते. किंवा काही ठिकाणी मुलांचे विवाह देखील वेळेवरती जुळून येत नाही. अनेक वेळा विवाहामध्ये अनेक अडचणी, अडथळे येत असतात. अगदी मुलगा मुलगी चांगल्या नोकरीला, जॉबला असेल, सर्व काही व्यवस्थित आहे तरी पण विवाह जुळून येत नाही. मुलांकडले काही म्हणतात की मुलीकडले नाही म्हणतात, असे देखील अनेक प्रॉब्लेम्स आपल्याला सतावत असतात.
तसेच आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवत असते. घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही. पैसा आला तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो की आपण मेहनत तर घेत असतो पण त्या मेहनतीचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. मेहनतीचे पाहिजे तसा मोबदला पैसा मिळावा असं आपल्याला वाटत असतं, परंतु तसा तो भेटत नाही. अशा वेळी देखील आपण समजून जावे की आपल्या घरामध्ये पितृदोष आहे. एकंदरीत सांगायचं झालं की आपल्याला अनेक अडचणी अडथळ्यांचा सामना हा करावा लागतो. काही करा पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. आणि या उलट आपल्यावरती जर पितरांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला अनेक म्हणजे प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश प्राप्ती होत असते. प्रत्येक गोष्टीचे फळ हे आपल्याला मिळत असते. काही काही ठिकाणी बघा, अगदी ते थोडेसेच काम करत असतात पण त्यांना फळ हे कित्येक पटीने मिळत असतं. तर त्यांनी कोणतेही काम करायला घ्या, त्यांना कामामध्ये यश हे मिळतंच. तर अशा घरामध्ये पितृदोष नसतो, तर त्यांच्यावरती पितरांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे ते जे पण काम करतात ते व्यवस्थितरित्या पार पडते. तसेच निद्रानाश होणे हे देखील पितृदोषाचे लक्षण आहे. भरपूर वेळा असं होतं की रात्री आपल्याला अचानक 2 वाजता जाग येते आणि त्यानंतर झोप लवकर लागतच नाही किंवा रात्रीची देखील झोप आपल्याला लागत नाही, तर हे देखील पितृदोषाचे एक लक्षण आहे. किंवा एखादं काम करायला घेतलं की त्यामध्ये आपल्याला उत्साह न येणे हे देखील एक पितृदोषाचे लक्षण आहे. तसेच आपल्याकडून काही चुका या होत असतात. धार्मिक स्थळातील म्हणजेच एखाद्या मंदिराजवळील एखादे पिंपळ किंवा वडाचे झाड तोडल्यास त्यामुळे देखील पितृदोष हा लागू शकतो. तुम्ही तुमच्या पितरांची योग्य प्रकारे अंत्यसंस्कार किंवा श्राद्धविधी न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष हा लागू शकतो. तुम्ही जर तुमच्या पूर्वजांना विसरले किंवा त्यांचा अपमान केला तरी देखील तुम्हाला पितृदोष लागतो. तुम्ही जर का सापाची चूक नसताना साप मारला तरी देखील पितृदोष हा लागू शकतो. पितृदोषामुळे व्यवसायात, नोकरीत कोणत्या ना कोणत्या मार्गाने नुकसान होऊ शकते. म्हणजे घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून सतत वाद होत असेल तर त्याला पितृदोष कारणीभूत ठरू शकतो. लग्नात कुठला ना कुठला तरी अडथळा येतो किंवा लग्नानंतर प्रकरण इतक्या टोकाला जातं की ते घटस्फोटापर्यंत पोहोचते. पितृदोषामुळे व्यक्तींना अपघातांना त्यांनाही सामोरे जावे लागते. तर पहा, महिलांना माहेरचे देखील पितृदोष हे लागतात. तर माहेरचे पितृदोष कसे लागतात? कारण विशेषतः ज्या घरामध्ये मुलगा नाही म्हणजे मुलगी एखादी महिला आहे, तिला भाऊ नाही, तिला बहिणीच आहे, दोघी बहिणी असतील किंवा तिघी बहिणी असतील, पण त्या घरामध्ये मुलगा नाही, अशा वेळेस पितृदोष हा मुलीला लागत असतात. अशा वेळेस 100% पितृदोष हा मुलीकडे जात असतो.
पण तुमच्या घरामध्ये जर मुलगा असेल म्हणजेच तुम्हाला भाऊ असेल तर अशा वेळेस आपल्याला 20% तरी पितृदोष हा माहेरकडचा असतो आणि बाकीचा पितृदोष हा सासरकडला असतो. त्यामुळे आपल्याला दोन्हीकडले पितृदोष हे लागत असतात आणि दोन्हीकडले पितृदोष असतील तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात आणि त्याचा सामना आपल्याला हा करावा लागत असतो. मग हा पितृदोष दूर करण्यासाठी म्हणजेच दूर होण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करावे लागतात? तर हे उपाय आपण या 15 म्हणजे पितृपक्षाचे जे 15 काही दिवस असतात यामध्येच आपल्याला करायचे आहेत. या पंधरवाड्यामध्येच आपल्याला हे उपाय करायचे आहेत. जो पितृपक्षाचा काळ आहे या पितृपक्षाच्या काळामध्येच आपल्याला हे उपाय करावे. उपाय अगदी अत्यंत साधे आणि सोपे आहेत. फक्त मनापासून आणि श्रद्धेने करा, तुम्हाला त्याचा फरक हा नक्कीच दिसून येईल. तर आपण या 15 दिवसामध्ये रोज सकाळी लवकर उठायचं. लवकर उठल्यानंतर आपण अंघोळ वगैरे करून घ्यायची. अंघोळ झाल्यावरती आपण आपल्या उंबरठ्यावरती थोडंसं पाणी हे शिंपडायचं आहे. उंबरठ्यावर आपले पूर्वज हे येत असतात आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये ते कोणत्या ना कोणत्या रूपात ते आपल्या घरी दारी येत असतात. त्यामुळे उंबरठ्यावरती जर आपण पाणी शिंपडलं तर आपल्या पूर्वजांचा आत्मा जो आहे तर तो तृप्त होत असतो व ते आपल्याला आशीर्वाद हे देत असतात. त्यामुळे रोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला पाणी हे शिंपडायचे आहे. तसं रोज सकाळी काय करायचं आहे, अत्यंत साधं आणि सोपं काम आहे आपल्याला हे की उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं. त्यानंतर दुसरं काम आहे की म्हणजे की घरामध्ये काय करायचं आहे ते म्हणजे आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला, आपल्या घरातील जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेकडे आपण तोंड करायचे आहे आणि आपले हात जोडायचे आहेत. आपल्या पूर्वजांकडे आपण प्रार्थना करायची आहे, पूर्वजांकडे आपण क्षमा मागायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे की माझ्याकडून जरी जशी होईल तशी सेवा मी तुमची नक्की करेन, पण माझ्याकडून काही चुकले असेल, घरामध्ये लहानांकडून मोठ्यांकडून काही चुका झाल्या असेल तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव राहू द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तसे आपण या 15 दिवसांमध्ये घरच्या दक्षिण दिशेकडे रोज एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत, तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले अर्धवट असे नको आणि अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदूळावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पण ती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. या दिव्यांमध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ हे पूर्वजांना समर्पित असतात, हे तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल. त्यामुळे या दिव्यांमध्ये काळे तीळ टाकावे. शक्यतो आपल्याला तिळाचा तेलाचा वापर करायचा आहे. जर तिळाचे तेल वापरणं शक्य नसेल तर तुम्ही मोहरीचे तेल देखील वापरू शकता आणि मोहरीचे तेल वापरणं देखील शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही जे कोणते दिव्यासाठी तेल वापरता ते तेल वापरलं तरी पण चालेल.
फक्त त्यामध्ये काळे तीळ टाकायला अजिबात विसरू नका. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तो दिवा दक्षिण दिशेकडे ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक आसन घ्यायचं आहे. आसन हे देवापुढचे आहे ते घेऊ नका, तर आसन आपल्याला दुसरं घ्यायचं आहे. दक्षिण दिशेकडे दिवा प्रज्वलित करायचा आणि तिथे आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. आपण त्यानंतर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जप करणं जर शक्य नसेल तर तुम्हाला मोबाईलवरती तुम्ही लावून देऊ शकता हा मंत्र. ओम ओम पितृदेवाय नमः हा मंत्र मोबाईलवरती लावून तुम्ही श्रवण केला तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र म्हणणे अत्यंत गरजेचं आहे. यामुळे पितरांना मोक्षप्राप्तीही होत असते. त्यामुळे असा हा दिवा एक नक्की प्रज्वलित करायचा आहे. अगदी तुम्ही रोज 15 दिवस असा हा दिवा प्रज्वलित आपल्या घरामध्ये केला तरी देखील आपल्याला पितृदोषांपासून मुक्ती मिळू शकते. असा दिवा रोज 15 दिवस प्रज्वलित करायचा आणि घरातील सर्व व्यक्तींना अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना या दिव्याचे दर्शन घ्यायला लावायचे आहे. आणि त्यानंतर पितृस्तोत्र देखील तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर श्रवण केलं तरी पण चालेल. मोबाईलवरती लावून पितृस्तोत्र तुम्ही श्रवण करू शकता. या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण जेवढी होईल तेवढी सेवा आपण करायचीच आहे. या पितृपक्षांच्या काळामध्ये आपण पितरांचे श्राद्ध विधी देखील करायचे आहेत. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण रोज अंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून मगच आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे पितराचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. धन्यवाद.